पश्चिम एक इशारा दिलेला आहे सरकारला कि चौदा तारखेपर्यंत आम्ही गांधीगिरी मार्गाने आंदोलन करू तर चौदा तारखेपर्यंत सरकारने मान्य मांड्य केल्या नाही तर के चौदा तारखेच्या नंतर आम्ही nada de आणि मुख्यमंत्री म्हणून भाऊ चार दिवस झाले आंदोलनाला मात्र अजूनपर्यंत कोणत्याही फोन नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या आंदोलनासाठी ते शब्द द्यायला तयार नाही आहे आज बच्चू कुडू यांच्या काही कार्यकर्त्यांनी किंवा अपंग कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं तेव्हा ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे ते आंदोलन पण दळपण्याचा प्रयत्न होईल का पुन्हा एकदा सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबाला पण आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण आंदोलन लढपायच्या बांधणीत करू नका पाहिला होता आणि दुसरा तुम्ही जर दखल घ्यायचीच नाही जर असं मनातून सरकारनं ठरवलं असलं आम्ही किंवा शेतकऱ्यांनी पंच होऊ म्हणून बघायचं नाही तर आमचे लेबरो म्हणून सगळ्यांनी त्यांच्याकडे बघायचं दखलच घ्यायचं नसलं तर सरकारनं ठरवलं असलं तुमचं फिरणं मग मुश्किल का शेतकऱ्याची पोरं म्हणून घराघरातले कानापटातले गाव घेता बांधा शेतकरी हातातला काम सोडून रस्त्यावर येणार आणि सरकारचं फिरणं बंद करा दखल घ्यायची की नाही मग आलं तर सरकारने ठरवायचं तुम्ही एक दिवसाचं राज्यभरातील शेतकऱ्यांना सर्वांना आव्हान केलेले एक दिवस रस्त पूर्ण संपूर्ण रस्ता, रस्ता बंद करा महाराष्ट्र बंद कोणत्या दिवशी राहणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्र बंद ते शेतकरी संघटनेचे जेवढे महाराष्ट्र आणि एक दिवस देऊन टाका त्या दिवशी त्या करणार एक दिवसासाठी तुम्हाला ना बांधावर दिसल मराठा ना शेतात दिसल ना गावात दिसत सगळा रस्त्यावरती दिसल फक्त तुम्ही मात्र एक वज्रमुख तयार करून समाजाला मार्गदर्शन जेवण येत ना त्या पद्धतीचा एक प्रोग्राम द्यावा तुमच्याकडून दुसरी अपेक्षा नाही तुम्ही फक्त एकदा प्रोग्राम द्या राज्यातल्या कानाकोपऱ्यातला महाराष्ट्रातला एकही ता शेतकरी बांधव तुम्हाला घरी दिसतात नाही सगळ्या रस्त्यावरती दिसत त्याचं कारण पण तसंच शेतकऱ्याचं लेब्रो म्हणून स्वतःचा जीवपणाला लावला वंचित होतो आणि त्यांच्यासाठी एक दिवस शेतकरी रस्त्यावरती येत नाही असं होऊ शकत नाही पण ती वेळ माझ्यामध्ये साहेबांनी येऊ देऊ जर का हाताच्या बाहेरी परिस्थिती गेले रे बाबा तर पुन्हा रोजगार मराठा समाजाची आज सुनावणी होती कारण सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले होते हायकोर्टावर की सगळ्या याचिका तातडीने निकाली काढा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं कारण आता ॲडमिशनचे दिवसेचे दहा टक्के शासनाने दिले होते त्याच्यातून पण ॲडमिशन होत नाही आहे आता ती प्रश्न मॅडम त्याच्यामुळे आरक्षणा पालकमंत्री अमरावतीचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल बच्चू संवाद साधला बच्चू कडून आरोप केलाय की ज्या पद्धतीने बोलायला पाहिजे होते त्या पद्धतीने बावनकुळेने प्रतिसाद बच्चू खोट बो, बोलते बच्ची बोलत नाही आम्हाला बाकी काय दिसते आम्हाला आम्हाला जे ते दिसते ते खोटं बोलत नाही आहेत ते करते जे आमच्यामध्ये त्यांनी चर्चेच्या वेळेस दिल्यावर ते खरं करायचं पाहिजे त्यांना ते बाळा बोललेच असतील म्हणूनच ते बोलले असतील पण मला त्याच्यात नाही पळायचे तुम्हाला तुम्ही मानल्या मागण्या शेतकऱ्याच्या न्यायाचे आणि आमचं कर्तव्य त्याला पाठबळ वेळ देऊन त्या जिंकवायच्या मग बावन पळ दे तर पन्नास पळून नाही तर शंभर वेळी ये मान्य करा तुमचा का शेतकरी शेतकरी का जेवढे मंदिर तेवढ्याच शेतकऱ्यापेक्षा बाप पण जाण आणि मग त्याला कत्सिधा सगळ्या जुन्याला माफ करतात जिकल नाही तिकड पैसे देतात आणि मग इथे शेतकऱ्याचा कर्ज वापर तुम्हाला आपण अकाउंटाला पैसे द्यायला का शेप मधून पैसे भाव रोजगार वाढून

बच्चे भाऊ आणि त्यांच्या कार्यकर्ते आपल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून रस्त्यावरती लढा त्यांचे मजा बघायचे नाही वचुभाऊ लढते त्यांचे कार्यकर्ते लढते म्हणजे मजा नाही बघायची सगळ्यांनी तुटून पडायचं हे आंदोलन आपलं आहे म्हणून सगळ्यांनी वच्चू भाऊचं आंदोलन हातले आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून दिले आहे का द्या आता झालं एक आंदोलन आणि आंदोलन बघायला

तुम्ही सगळ्या अध्यक्षांना एक तारीख द्यायचं सांगितलेलं आहे महाराष्ट्राची तारीख द्यावी त्या दिवशी महाराष्ट्र बंद करू परंतु याचा पुढाकार सांगितलं कोण करणार आहे

गोर गरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायची संधी कोणाला सगळ्या शेतकरी योग्य वेळ आता मारायचा त्यांनी एक डेडलाईन ठरव की तारखेपर्यंत सगळ्या अंमलबाजवणी करा पूर्ण राज्य बंद करा

महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी वागूनही शेतकऱ्याचं कारण किती कष्ट करावं लागते नंतर शेतकऱ्याच्या मायबापाला माहिती तिथे राबावं लागतं तिथे शेतीत त्रास उत्पन्न झाल्यानंतर त्या मालाला भाव त्याच्या डोळ्यातलं पाणी पुसायला शेतकऱ्याच्या बोली नाही नंतर एखादा माणूस उडवून आंदोलन करणार मुख्यमंत्र्यांनी सगळ्याच्या अंमलबाजवणी करतो असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर म्हणायला पाहिजे मग त्याला शेतकऱ्यांचा कायवारी असणारा शेतकऱ्यांवरती माया करणारा मुख्यमंत्री दूषित करणं तरी तर ना घेले प्रत्येक जनगत वर्तमान स्मरण करणे मुख्यमंत्री भाजपचे अनेक मंत्री म्हणत की आम्ही आश्वासन दिलले आहे 5 वर्षात आम्ही कर्ज माफ पाच 5 वर्षात असते काय कुड 1 मिनिट 5 वर्षात बस मेलवर करताग आसन असते न्याय करताना आपल्याकडे एक शेतकऱ्यांनी जबाबदारी दिली राज्याच्या प्रमुखाची जास्त <moc> लांबू <ya>? नको मुख्यमंत्री म्हणून न्याय मात्र शेतकऱ्यांच्या समाधानकार झाला पाहिजे त्यावेळेस कुठंतरी वाटतं हा मुख्यमंत्री आपला आहे शेतकऱ्याला असं कधी वाटलं नाही पाहिजे की हा माणूस आपला नाही कधी कुठलाही आता देवेंद्र फडणवीस साहेब प्रत्येक शेतकऱ्याला वाटलं पाहिजे हा माणूस माझा आहे देवेंद्र फडणवीस माणूस माझा आहे मुख्यमंत्री माझा आहे आमचे प्रश्न तातडीनं मार्गे काढ असं वाटलं पाहिजे शेतकऱ्याने कधी वाटलं नाही पाहिजे की हा आपला विरोधक आहे किंवा हा आपले कामं करत नाही अशी भूमिका शेतकरी कधी गेला नाही पाहिजे आणि जर शेतकरी नैरे कामच नाही करता येत त्यांना दिवंगाला काय काम करता तुम्ही कुठं उडीतात पंधराशात काय होत आज काहीच होत नाही ही सुद्धा भान सरकारनं ठेवलं पाहिजे